नमस्कार मंडळी, तर मी तुम्हाला ना आज लहान मुलांची गोदडी कशा प्रकारे शिवायची मशीनवरती तुम्ही घरच्या घरी शिवू शकताय, तर त्याची आपण कटिंग आणि स्टिचिंग म्हणजे तुम्हाला 1-2 महिने ते, कारण लहान मूल कसं आहे 3-4 महिने झालं ना लगेच हालचाल करायला लागतं, म्हणजे इकडं तिकडं पळतं, म्हणजे लगेच पालथं पडतं, एका अंगावर होतं. तर 4 महिन्यापर्यंतच आपण कशा प्रकारे त्यांना गोदडी, कारण माझ्या मुलाला पण मी अशा प्रकारची गोदडी शिवली होती, तर त्याचं आपण पूर्णपणे कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवते. चला तर मी तुम्हाला आता मोजून दाखवते कसं मी घेणार आहे ती. आता हे बघा, बघू शकता तुम्ही, असं कोणतंही कापड असू दे तुमच्याकडं, समजा जर तुमच्याकडं जुनी सतरंजी जरी असेल किंवा जुना टॉवेल जरी असेल तरी तुम्ही वरतून त्याच्या कव्हर लावू शकताय, म्हणजे साडीचा. आता ह्याची लांबी मी घेतलेली आहे 36, हे बघा तुम्ही बघू शकताय 36 आहे. आणि रुंदी आपण आता मी तुम्हाला रुंदी पण मोजून दाखवते. हे बघा अशा प्रकारे एवढं कापड घेतलेले, तर आपण ह्याची रुंदी मोजूयात. तर हे बघा 29 रुंदी घेतलेली, म्हणजे एक साईडनी 29 आणि एक साईडनी 36. तर म्हणजे चौकोनी जरी घेतलं तरी चालतंय, थोडंसं आयत हे घेतलं तरी पण चालतंय. आता ह्याच्यातनं आपण काय करायचं, ह्याला 4 पदर घ्यायचे किंवा 5 पदर घ्यायचे, म्हणजे जेवढं तुम्हाला जाड पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकताय. जर तुमची डबल पाटाची मशीन असेल तरी तुम्ही म्हणजे जास्त एक दोन लई जाड लई पदर घ्यायचे नाहीत, कारण मशीन खराब होते, आपली मशीन टाका तोडते. आणि जे आधी सिंगल पाटची मशीन असायची ना, तर त्यावेळेस करायचं म्हणजे की गोदडीसाठीच मशीन असते आणि त्याला मोठ्या नंबरची सुई लागते. जर एकदम तुम्हाला जास्त मोठी गोदडी शिवायची आणि जाड शिवायची तर आता मी ह्याचा पण एक पदर त्याला जोडणार आहे. तर हे आपण पहिल्यांदा कटिंग करून घ्यायचं. आता हे 2 पदर झाले आणि मग मी आणखी 2 पदर घेणार. आणि जर तुमच्याकडे जर आता मी काय केलं होतं, मी ज्यावेळेस शिवली होती ना तर त्यावेळेस एक जुना टॉवेल होता, तर तो आतमध्ये घातला होता, माझ्या मुलाला शिवलं होतं त्यावेळेस, आणि वरतून असं ह्याचं कापड लावलं होतं, जे तुमच्याकडे शिल्लक असेल ते वरतून कापड लावून शिवलं होतं, तर एकदम भारी झालं होतं. तसं जरी असेल समजा असं तुमच्या अशी सतरंजी, ह्या सतरंजीचा जरी तुकडा असेल तुमच्याकडे, त्याचं तुम्ही लावलं तरी सुद्धा चालते, वरून असं लावायचं. पण तुमच्या मशीन तुमच्याकडे सिंगल पाटाची पाहिजे, आणि कारण त्याला मोठ्या नंबरची सुई लागते. तर मी आणखीन एक असंच कापून घेते, तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे स्टिचिंग करायचे ती. आता हे बघा, मी हे पदर आहेत ना 2 एकात एक घेतले, 4 पदरची शिवायची, तर इथं असं एवढं अंतर सोडलंय. तर मी आता चालू करते शिवण्यासाठी. आता ह्याला अशी सरळ टीप मारून घ्यायची.
अशा आडव्या टिपा मारून घेतल्यात हे बघा. आणि आता अशा पण मारून घ्यायच्या, म्हणजे चौकोनी दोन्हीकडनं अशा प्रकारे टिपा मारून घ्यायच्या बघा. एवढ्या एवढ्या अंतराने, थोड्या लांब आणखीन थोड्या जवळ जरी मारल्या तरी चालतंय, म्हणजे तुमच्या तुमच्या ह्याच्यानुसार मारायचं. तर ह्या अशा सगळ्या टिपा अशाच आपण मारून घेऊ. आता हे बघा, अशा प्रकारे टिपा मारून घेतल्या तर इथं. तर आता ह्याला आपण काय करायचं, ह्याची लेवल लावायची म्हणजे, आणि लेवल लावून कट करायचं. आता हे कारण कापताना आपल्याकडनं थोडंसं वर खाली होतंच. आणि हे आता हे व्यवस्थित आहे बघा, असं घडी घालून घ्यायचं. आणि घडी घालून घेतल्यानंतर आपण एकदम सरळ कट करायचं हे. आता हे बघा, आपण अशी पट्टी कापून घ्यायची 4 इंचाची किंवा 5 इंचाची. तर मोजून नाही घेतली मी, अंदाजेच घेतली आहे बघा. आणि ही पट्टी आपल्याला कडेने आता लावायची आपल्याला त्या वाकड्याच्या. तुम्हाला मी परत आता मशीनवरती दाखवते मी तुम्हाला लावताना कशा प्रकारे लावायची ती. तर अशा पट्ट्या काढून घ्यायच्या आधी आणि नंतर त्याच्यावर लावायच्या आपण. आता मी अशी पट्टी बघा ह्याच्यावर ठेवणार आहे. आणि परत हे कापड आहे ना, हे आता या साईडने पुढं आहे ना थोडंसं मी जास्त घ्यायचं, कारण दुमडायसाठी आपल्याला. आता मी तुम्हाला हे दाखवते कशा प्रकारे. आता तुम्ही बघू शकता इथं. आता हे बघा, हे आता लावलं ना, आता तुम्ही नुसतं बघा आणि नंतर तयार करा. आता हे आहे ना आपल्याला कडेने एकदम पॅक करून घ्यायचं आहे. आणि मोठी बॉर्डर करायची असेल तर मोठं कापड घ्यायचं, लहान बॉर्डर करायची असेल लहान घ्यायचं. आता हे अशी ह्याला आपण कडेपर्यंत अशी टिप मारून घ्यायची आणि परत मी तुम्हाला दुमडताना दाखवते कशा प्रकारे दुमडायचं इथे. तर आता हे बघा, ही उलटी बाजू आपण ही टिप मारून घेतली ना, परत आता ही तुम्ही बघू शकता हे बघा. तर अशा प्रकारे आपण इथं असं दुमडायचं, मग हा आपला गोट तयार होतो. आता ही नंतर आपण इकडची पट्टी जोडताना हे कट करायचं, दोन्ही साईडने दुसऱ्या पट्टीला आतमध्ये बरोबर जात आहे. म्हणजे आता ही आपण इथनं कट केली की इकडं पट्टी जोडताना जाणार का नाही. तर आता मग ही असं आपला छान प्रकारे हे बघा असा गोट तयार होते. तुमचे धागेही काही उदास नाही आणि व्यवस्थित तयार होते. तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला मी परत टिप मारल्यानंतर मी सगळं व्यवस्थित आणखीन एकदा तुम्हाला दाखवते. आता ही पट्टी दोन साईडने अशा मारून घेतल्यात मी आणि दुसऱ्या दोन साईडने काय करायचं, इथं पुढं जास्त ठेवायचं आणि हे असं दुमडायचं आणि इथं हे असं दुमडायचं, परत हे असं दुमडायचं. मग आता तुम्ही हे बघा, मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे टीप मारायची. तर हे असं दुमडल्यामुळं काय होते, आपलं जे दोन्हीकडचं काठ आहेत ते व्यवस्थित आपलं आतमध्ये जाते. म्हणजे चारी बाजूने दुमडण्यापेक्षा दोन बाजूनी दुमडायचं आणि असं व्यवस्थित आपलं आपलं फिनिशिंग पण येत आहे आणि अशा प्रकारे काठ पण व्यवस्थित जोडल्या जाते. किंवा वेगळ्या कलरचं जर तुमच्याकडे असेल तरी पण छान दिसेल. आता समजा ह्याला पांढऱ्या कलरचं किंवा काळ्या कलरचं आणखीन छान दिसलं असतं. तर अशा प्रकारे अशी टीप मारून घ्यायची. त्यानंतर झाल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, तुम्ही बघू शकताय एवढी godadi तयार झालेली आहे. कारण मी भरपूर अशा शिवल्या होत्या लहान मुलांसाठी, म्हणजे माझ्या मुलासाठी. तर जवळजवळ 4-5 महिने, 4 महिन्याचं 5 महिन्याचं बाळ ह्याच्यावर बघा तुम्ही पहिल्या महिन्यापासून खेळू शकते. कारण 4-5 शिवून ठेवायच्या, आपल्याला बदलता येतात, धुता येतात, परत आपल्याला अंगाला पण व्यवस्थित. आणि 4 पदर घेतले होते तरी पण छान झाली. किंवा तुम्ही असं घेऊ पण शकताय, असं म्हणजे बाळ ह्याच्यावरती टाकून पण न्यायचं म्हणलं ना असं तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे बघा, आणि तुम्ही काठ पण बघू शकता. हे बघा, हे असं कडन लावायचं म्हणजे उदसल्या जात नाही, व्यवस्थित असं राहते. आणि कशी वाटली ती सांगा. नंतर आपण नवीन व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.